नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात HF गायचे रेट हे खूप पडलेले आहेत. तुम्हाला गाय खरेदी करायचे असतील तर सध्या फायद्याचे बाजार आहेत आणि विक्री करायचे असेल तर डोक्याला हात लावूनच तुम्हाला घरी जावं लागेल. जर गाय खरेदी करायची असतील तर बाजारातील रेट सध्या पडलेले आहेत. रेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मामा, काय सांगितलं आजचा दर? गायची किंमत 45,000त.
45.
मित्रांनो, ही गाय उपलब्ध आहे तुम्हाला, शेतकऱ्यांची गाय आहे. नंबर सांगा मामा.
मोबाईल नंबर होय 7875585354.
हा, मागणी कशी झाली? मागणी कितीला मागत आहे तुम्हाला गाई?
गाय मागते 40ला,
40,000ला मागतात. मग द्यायची केवढ्याला फायनल?
तेवढ्याला द्यायची, तेवढ्याला द्यायची.
हा, द्यायची का? मित्रांनो, बाजारातील आजचे रेट पाहिले तुम्ही, अशा पद्धतीचे रेट आहेत. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील.
9वा महिना चालू आहे, 90,000 रुपये.
किंमत 90,000. फायनल काय होईल?
फायनल देऊ 80-85.
मागणी कशी झाली?
मागणी अजून गिराईक नाही आता सध्या, बाजारात माल जास्त आहे, त्यामुळे गिराईक कमी आहे.
गिराईक कमी का? कोणत्या गावाहून आले?
उरळी कांचन.
फोन नंबर सांगा.
8888637979.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या गाई जर विक्री करायच्या असतील तर सध्याचे बाजार रेट हे कचरा किंमत झाली शेतकऱ्यांच्या जनावरांना. व्यापाऱ्यांकडे जनावरे गेले तर त्याचे रेट वाढले जातात आणि तुम्हालाही शेतकऱ्यांकडून गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या गाय विक्रीला येतात. शक्यतो विक्री करण्याऐवजी खरेदी करायला या, म्हणजे बाजार रेट हे पडलेले असल्यामुळे तुमच्या फायद्याचे आहेत. आणि विक्री करायची असेल तर सध्या बाजार हा तोट्याचा आहे शेतकऱ्यांसाठी. बरोबर का हो? काय चुकीचं आहे?
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे ना.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील काष्टी बाजारात या आणि गाई खरेदी करा.
गायची खरेदी 1.25 लाख रुपये होती.
दादा, 2 मिनिटं बंद करा ना ते, 2च मिनिटं. मग सांगितले मला 55,000.
55,000.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 50ला.
मागणी कशी झाली?
45, 47.
मागतात का? किती दिवस बाकी आहेत?
तिला 15 दिवस बाकी.
फोन नंबर सांगा.
9850213468.
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाई आहे, खरेदी करायची कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सांगितले मला
ह्याची सांगितली 20,000.
फायनल काय होईल?
होईन 13-14.
13-14 हजारात गाय मिळेल. किती दिवस आहे मी? हो, दूध आहे किती दूध आहे?
दूध आहे, दूध. 8-9 लिटर देते.
आणि तिचं काय सांगितलं?
ते सांगितलं 25.
25 का? फोन नंबर सांगा.
9307353101.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
पलीकडे एक आहे.
किंमत सांगितली मला. किंमत
90.
90. फायनल काय होईल?
दादा सांगा.
फायनल काय होईल? फायनल 70 पर्यंत होईल का? फोन नंबर सांगा.
99 75 75.
मित्रांनो, सांगा ना.
91 29.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सांगितलं किंमत?
50,000 सांगतोय मग आता केवढ्याला गिरायक नाही.
सांगा ना.
50,000 सांगतोय.
50 सांगताय. गाभण आहे का? किती महिन्याची आहे?
आता सातवा संपत आलाय.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई. सांगितली मालक?
40.
40,000. दूध किती आहे सध्या?
आता 8 लिटर आहे.
गाभण किती महिन्याची?
3 महिन्याची.
3 महिन्याची गाभण. फोन नंबर सांगा.
9307 31 0 हे 9307 31 57 27.
मागणी कशी झाली?
30 पर्यंत
झाली मागणी. तुमची काय इच्छा आहे फायनल?
35.
तर खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
25.
फायनल काय होईल?
20 होईल.
20 होईल होय.
हां.
मागणी कशी झाली?
16-17पर्यंत झाली.
फोन नंबर सांगा.
7972745722.
काय सांगितलं?
35.
35,000. दूध किती तिला?
4-4.
गाभण?
4 महिन्याचे.
4 महिन्याची गाभण. फायनल काय होईल?
फायनल होईल 30.
मागणी कशी झाली?
25ची.
हा, हिचं
ही दिली.
कशी दिली?
हे 23ला.
23ला दिली. पलीकडलीच?
ते द्यायची 32ला.
32ला.
मागं तर तिला 28ला.
फोन नंबर सांगा.
9860943188.
जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. किंमत सांगितली 70,000. फायनल काय होईल? 55,000. किती महिन्याची गाभण आहे? 8.5 महिन्याची गाभण आहे. मागणी कशी झाली? मागतात का? तर तुम्हाला अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. नंबर सांगा.
दाजी, नंबर सांगा.
नंबर सांगा. हा, सांगितले मालक.
हिचे सांगायला 45,000.
फायनल काय होईल?
फायनल होईल 35ला.
दुधाचं काय राहील?
दुधाचे 4 लिटर.
12 लिटर राहील का?
हो.
फोन नंबर सांगा.
9960465081.
गाभण आहे का आता?
नाही नाही, दुधावरती आता.
दुधावर आहे.
हो. हे गाभण आहे.
हिचं काय सांगितलं?
हे 3 महिन्याची तपासून 60,000.
60,000. या वरात बसल्यावर?
हिला 12-13 लिटर दूध आहे.
या वरात बसल्यावर
होईल कमी जास्त 3ची तपासून.
मागणी कशी झाली?
हा, मागणी झाली 45ला.
मागणी काय किंमत सांगितली हिची?
तिचे 20,000 रुपयाचे 22,000.
मागणी कशी झाली?
एक मागितली 14ला, एक माहिती 13ला.
हा, हिचं काय सांगितलं?
तिचे 22,000.
22,000. फायनल काय होईल तिचं?
तिचे 18,000 रुपये घ्यायचे.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
9696230428.
तिचं किंमत?
हे जे 75.
75 सांगितले का? मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
ना.
किती दिवस बाकी आहेत?
हा, 2 दिवस.
2 दिवस बाकी आहेत होय.
हा, दोन तीन दिवस.
दुधाचं काय राहील?
हे 18 लिटर आहे.
फोन नंबर सांगा.
9766099360.
हा, हे कोणाची आहे?
हे माझीच आहे.
काय सांगितलं हिचं?
हे तर 65 सांगतोय.
65 सांगितलं. व्यवहारात बसल्यावर कमी होईल का?
होईल ना, 60ला द्यायची.
मागणी कशी झाली?
55ला मागते.
मागतात का?
हा.
जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किंमत सांगितली याची?
50.
50,000. व्यवहारात बसल्यावर?
यावर बसला 40.
मागणी कशी झाली?
मागणी झाले 35.
35ला मागतात. फोन नंबर सांगा.
7352626482.
हा, हिच?
45 सांगितले, 45.
45. मागणी कशी झाली?
मागणी झाली 40.
40. मित्र, तुम्हाला काही खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.